माहूर येथील राजश्री लॉज चालकांचा मनमानी कारभार, पोलिसांच्या सूचनेला कोलदांडा. माहूर शहरातील बस स्थानकाजवळ असलेल्या राजश्री लॉजमध्ये अवैधरित्या आलेल्या प्रवासी जोडप्याला कोणत्याच रजिस्टरला नोंद न करता प्रवेश देणे चांगलेच महागात पडले. तर माहूर पोलिसांनी दिनांक आठ जुलै वार मंगळवार रोजी राजश्री लॉजचे मालक गणेश जोशी व कर्मचारी अनिल माधव गंजेवार यांच्या विरुद्ध कलम बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
ते जे आहे ते एक साडेतीन शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ असून या ठिकाणी भाविकांची वर्दळ आहे. तसेच या ठिकाणी काही घातपात होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी जे हॉटेल चालक आहेत, लॉज चालक आहेत, यांना माहूर पोलीस ठाण्याच्या वतीने एक विनंती असेल की त्यांनी या ठिकाणी येणाऱ्या सर्व भाविकांची तसेच त्यांच्याकडे येणाऱ्या सर्व नागरिकांची त्यांनी रेकॉर्ड मेंटेन करणं आवश्यक आहे.
माहूर हे तीर्थक्षेत्राचे व तालुक्याचे ठिकाण असल्याने येथे भाविकासह शिक्षणासाठी तसेच बाहेर गावाहून कामानिमित्ताने येथे येणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. शहरातील मुख्य रस्त्यांवर महाविद्यालयांसह शाळा असल्याने हजारो विद्यार्थ्यांचा नित्य वावर असतो. तसेच दररोज हजारो लोक याच रस्त्यावरून ये जा करीत असतात. विदर्भातील आर्णी व पुसद या शेजारच्या तालुक्यातून देखील प्रेमी युगल येथील लॉजेसमध्ये येऊन मज्जा करीत असल्याची चर्चा होती. विशेष म्हणजे रूमसाठी आधार कार्ड पुरावा म्हणून घेण्यात येत नसल्याने हॉटेल चालकाला रूम भाडे दाम दुप्पट मिळत होते. काही ठिकाणी तर अवैधरित्या देहविक्री व्यवसायासाठी बाहेरगावून तरुणींना आणले जात असल्याची चर्चा आहे. अशातच काल मंगळवारी माहूर पोलिसांनी भरवस्तीतील राजश्री लॉजवर धाड टाकली असता एका रूममध्ये एक चोवीस वर्षीय मुलगी तर दुसऱ्या रूममध्ये सव्वीस वर्षीय मुलगी व तीस वर्षांचा युवक मिळून आला. त्याचे आधार कार्ड चेक करून चौकशी केली असता त्यांनी देवदर्शनासाठी माहूरला आल्याचे सांगितले. मात्र राजश्री लॉजचे मालक गणेश जोशी व कर्मचारी अनिल माधव गंजेवार यांनी राजश्री लॉज येथे रूम बुकिंग रजिस्टरमध्ये नोंदी न करता, ओळखपत्र न घेता रूम उपलब्ध करून देऊन शासकीय लोकसेवकांनी दिलेल्या आदेशाचे उल्लंघन केल्याने दोघांविरुद्ध कलम दोनशे तेहतीस तीन पाच बी एन एस प्रमाणे कायदेशीर कार्यवाही करण्यात आली आहे.
आधार कार्ड घेणं आवश्यक आहे. त्यांचे कुठून आले, कुठे जाणार आहेत, त्यांच्या वाहनांच्या नोंद त्या ठिकाणी त्यांच्या रजिस्टरला करणे आवश्यक आहे. त्याच पद्धतीने प्रत्येक लॉजेसमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे तसेच बाहेरही सी सी टी व्ही कॅमेरे लावणे ते आवश्यक आहे.
ही कार्यवाही पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप अनेबोईनवाड, गजानन चौधरी, गजानन जाधव, ज्ञानेश्वर खंदाडे, संग्राम पवार, महिला पोलीस कॉन्स्टेबल पुष्पा पुसनाके, सरोजिनी जाधव, शिल्पा राठोड, सारिका राठोड, शिवनंदा जाधव, सोनू भुरके, नीलम जाधव, मनीषा राठोड, सरोजिनी जाधव यांनी केली आहे. नवराष्ट्र माझा, अंबादास मुक्ते, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.